अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयात जिल्हा परिषद लातूर आणि पंचायत समिती अहमदपूर व ग्रामपंचायत कार्यालय शिरूर ताजबंद यांच्या संयुक्त विद्यमाने नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत एक दिवस गावकऱ्यांसोबत या महाराष्ट्रातील पहिला ग्राम दरबाराचा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला.
यावेळी सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता सुभाष पाटील, गट विकास अधिकारी अमोल कुमार अंदेलवाड, उपअभियंता पाणी पुरवठा धनंजय मुळे, उपविभागीय कृषी अधिकारी श्रेयश यादव, बालविकास प्रकल्प अधिकारी राजेश गजलवाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीनिवास मोरे, जिल्हा परिषद तालुका कृषी अधिकारी यशपाल सातपुते, कृषी मंडळ अधिकारी संदीप आयनुले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद गिरी, प्रवेशिका शोभा घोडके, मंडळ अधिकारी अशोक सोनकांबळे, तलाठी गणेश हिंगोले यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी विविध शासकीय योजनेची माहिती सांगून मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते मनरेगा अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना जॉब कार्ड मंजूर, सिंचन विहीर, गाय गोठे, महिला व बाल विकास विभागाकडून गर्भवती महिलांना बेबी किट आणि टी एच आर, जिल्हा परिषद समाज कल्याण सेस फंडातून पात्र लाभार्थ्यांना pico fall machine, brass band, कृषी विभागाकडून बायोगॅस, कडबा कुटी यंत्र, आरोग्य विभागाकडून आरोग्य तपासणी, बचत गटाच्या माध्यमातून महादेव महिला बचत गट चार लक्ष रुपये, जयललिता महिला बचत गट चार लक्ष रुपये, श्री सरस्वती महिला बचत गट दोन लाख वीस हजाराच्या भारतीय स्टेट बँकेकडून पुरविण्यात आलेल्या कर्जाचा धनादेश आणि घरकुल योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयांच्या धनादेशाचे वाटप यांच्यासह ग्रामपंचायत कार्यालयाकडून ऑनलाईन मिळणाऱ्या विविध दाखल्याचे वितरण करण्यात आले. Dharmpal Sarode, M C N news, Ahmadpur.